लोकसभा निवडणुकीत जी चूक केली ती पुन्हा करू नका. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विचारांचा खासदार भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रातून निवडून दिल्लीला पाठवले असते तर माझे हात देखील मजबूत झाले असते. तुम्ही माझी काळजी करू नका, मी स्वतःची व्यवस्था केली आहे, मला तुमची व्यवस्था करायची आहे. आगामी विधानसभा निवडणुका येत्या दोन तीन महिन्यात होत आहेत, आपलाच आमदार पुन्हा निवडून येणार आहे, असे सूचक वक्तव्य खासदार प्रफुल्ल पटेल यांनी सडक अर्जुनी येथे आयोजित कार्यकर्ता मेळाव्याला संबोधित करताना केले आहे.
करू आम्ही काम, तुमच्यासाठी करू, पण तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. वन वे, एक वन साइड गाडी चालते आपली, एक साइड बंदच करून टाकली, इकडून घ्यायचं तिकडून आणायला द्यायचंच नाही. काय फायदा झाला आता लोकसभेमध्ये? पंतप्रधान कोण झाले? हो झाले ना. मग काय आपल्याला मिळवलं आपण? ते झाले आणि त्यांच्या विचाराचा माणूस जर इथून गेला असता तर प्रफुल्ल पटेलांचा हात बळकट झाला असता की नाही? आता ही काळ एक संधी आपण गमावली आहे, पण वारंवार अशी चूक होता कामा नये. माझ्या इंतजामसाठी मी आलो नाही, माझ्या इंतजाम मला करता येते, मी केला आहे, पण तुमच्या हक्कासाठी मी काम करायला निघालेलो आहो, हे कुठे तुम्ही विसरू नका. माझी तुम्हाला विनंती आहे, आता येणार आहे एक आणखी एक संधी येणार आहे विधानसभेत, आणि मी तुम्हाला जबाबदारीने सांगतो, जसा दिल्लीमध्ये मोदीजी बसले, इथे महायुतीचीच आमची सरकार महाराष्ट्रामध्ये बसणार आहे, हे मी तुम्हाला जबाबदारीपूर्वक सांगतो.
तर काही कामे असली तर तुम्हाला भाईजी आठवतात आणि निवडणुका आल्या तर दुसरे आठवतात. मला माहित नाही विरोधक तुम्हाला काय गूळ देऊन जातात, म्हणून तुम्ही त्यांना मतदान करून जिल्ह्याचा विकास थांबवत आहात. आम्ही काय विकास कामं केली आहेत, काय करत आहोत याची आठवण तुम्हाला वारंवार करून द्यावी लागते, हे बरोबर नसल्याचे खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले आणि त्यांनी कार्यकर्त्यांवर संताप व्यक्त करत पुन्हा पुन्हा अशा चुका करू नका अशा सूचना केल्या आहेत.
करू आम्ही काम, तुमच्यासाठी करू, पण तुम्ही आमच्यासाठी काहीच करणार नाही. वन वे, एक वन साइड गाडी चालते आपली, एक साइड बंदच करून टाकली, इकडून घ्यायचं तिकडून आणायला द्यायचंच नाही. अशी कशी चुका होतात? वारंवार चुका करतात. आणि या सडक अर्जुनी तालुक्यामध्ये मला सर्वात जास्त अभिमान असायचा की हा तालुका कधी मला सोडणार नाही, आणि या तालुक्यामध्ये तुम्ही लोक असं करता का? नाही करत मी या तालुक्याच्यासाठी का नाही केलं मला सांगा मला, आणि इतर कोणाने येऊन केलं मला सांगा. कोणी करत नाही, बोलतात सगळे, कोणी केलं नाही.
सांगा ना रमेश जी, बोलो आनंद जी, क्या होता है बताइए. कौन आके करता है? करता कोई नाही. सगळ्यांना म्हणजे पण भाईजीच करू शकतो नाही, भाईजीच करू शकतो नाही, भाईजीच करत राहतील. किती वर्ष करत राहतील? आमची मर्यादा नाही आहे, आम, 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 आमचं मन नाही आहे. तुम्ही आमच्या मन दुखावत राहणार आणि आम्ही खुशच राहायचं, असं नाही चालत.
तर आगामी विधानसभा निवडणुका पाहता ज्या पद्धतीने केंद्रात नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान झाले, त्याच पद्धतीने राज्यात महायुतीची सत्ता येणार आहे. याला कुणीही रोखू शकत नाही. त्यामुळे तुम्ही अपप्रचाराला बळी पडू नका, असे देखील खासदार प्रफुल्ल पटेल म्हणाले.